कारण राजकारण या विशेष कार्यक्रमात मी Sanjay Awate तुमचं स्वागत करतो. अजित पवारांनी परवा एक विधान केलं आणि त्यानंतर सगळी चर्चा सुरू झाली. अजित पवार असं म्हणाले की खरं म्हणजे मी हा निर्णय घेतला तो साठी उलटल्यानंतर, पण काही जणांनी मात्र 38व्या वर्षी असाच निर्णय घेतला होता आणि त्याबद्दल काय? आणि मग असा निर्णय 38व्या वर्षी कोणी घेतला होता असा प्रश्न अर्थातच पुढे आला. अजित पवारांनी नाव घेतलं नव्हतं, पण त्यांना बोलायचं होतं शरद पवारांच्या संदर्भात. शरद पवारांनी ते 38 वर्षांचे असताना वेगळा निर्णय घेतला आणि मग मी साठी उलटली माझी, आता मी हा निर्णय घेऊ शकतो, अशा प्रकारे अजित पवार म्हणाले. खरं म्हणजे शरद पवारांनी नक्की काय केलं होतं हे जरा सांगणं आवश्यक आहे. अनेकांना ते फारसं आठवत नाही, माहिती नाही, पण मुद्दाम सांगितलं पाहिजे की शरद पवारांनी काय केलं होतं. ही गंमत आहे जरा काही दिवसांपूर्वीची. म्हणजे खरं म्हणजे शरद पवारांच्या बद्दल जरा बघायला पाहिजे. शरद पवार आमदार झाले तेव्हा त्यांचं वय अवघं 28 होतं आणि 27-28 वर्षांचे असताना शरद पवार आमदार झाले. ही गोष्ट आहे 1967ची. शरद पवार हे यशवंतराव चव्हाणांचे मानसपुत्र मानले जात. यशवंतराव चव्हाणांना काही झालं तरी शरद पवारांनी राजकारणामध्ये यावं, आमदार व्हावं, मंत्री व्हावं अशी इच्छा होती. आणि तेव्हा बारामती विधानसभेमधून विधानसभेची निवडणूक कोण लढवणार असा मुद्दा पुढे पुढे आला होता. काँग्रेसमध्ये चाचपणी सुरू होती की उमेदवारी कोणाला दिली पाहिजे. तेव्हा खरं तर ज्या पथकानं चाचपणी केली त्यांचं म्हणणं असं होतं की ही उमेदवारी शरद पवारांना देऊ नये, शरद पवार पराभूत होते. पण तेव्हा यशवंतराव चव्हाण असं म्हणाले की आपण एवढ्या जागा जिंकणार आहोत, एक जागा गेली तरी हरकत नाही, पण नव्या रक्ताला आपण बळ दिलं पाहिजे, आपण शरद पवारांना उमेदवारी दिली पाहिजे. आणि म्हणून शरद पवारांना उमेदवारी दिली गेली. शरद पवार 1967मध्ये आमदार झाले तेव्हा त्यांचं वय अवघं 27 होतं आणि त्याच्यानंतर त्यांनी मागे वळून पाहिलंच नाही. बारामती हा त्यांचा मतदारसंघ होता. शरद पवारांनी पुढे ज्या प्रकारचं राजकारण केलं त्यामध्ये लगेचच म्हणजे साधारणपणे शरद पवार 38 वर्षांचे होते तेव्हाची गोष्ट आहे. 1977च्या लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसचा पराभव झाला. त्यापूर्वी आणीबाणी लादली होती इंदिरा गांधींनी आणि त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये इंदिरा गांधींचा, त्यांच्या काँग्रेसचा पराभव झाला. काँग्रेसचा पराभव झाल्यानंतर अर्थातच सगळीकडेच काँग्रेसची अवस्था फारच वाईट होती. म्हणजे आत्ता जी काँग्रेसची अवस्था इतकी वाईट आहे तेवढी तरीही नव्हती, पण काँग्रेसची अवस्था वाईट होती. आणि काँग्रेसचा पराभव झाला, त्यामुळे काँग्रेसची सत्ता गेली, जनता पक्ष सत्तेमध्ये आला. त्यानंतर तेव्हा मुद्दा असा पुढे आला की महाराष्ट्रामध्ये सुद्धा काँग्रेसच्या जागा बऱ्याच कमी झाल्या होत्या. आणि मग महाराष्ट्रामध्ये काँग्रेसच्या जागा ज्या कमी झाल्या, कारण महाराष्ट्र हा काँग्रेसचा बालेकिल्ला असं असताना सुद्धा महाराष्ट्रामध्ये जी अवस्था बिकट झाली त्याला जबाबदार कोण? आणि मग तेव्हा जे मुख्यमंत्री होते शंकरराव चव्हाण, शंकरराव चव्हाणांच्या विरोधामध्ये काँग्रेसच्याच नेत्यांची, कार्यकर्त्यांची सह्यांची मोहीम सुरू झाली. गंमत म्हणजे याच्यामध्ये आघाडीवर होते वसंतदादा पाटील. म्हणजे हे असं म्हटलं जातं की वसंतदादांनी वसंतदादांच्या पाठीमध्ये नंतर खंजीर खुपसलं गेलं वगैरे, पण ते खंजीर अगोदर दादांनीही खुपसल्याचा प्रयत्न केला होता. शंकरराव चव्हाणांच्या विरोधामध्ये बरीच मोर्चे बांधणी झाली. शंकरराव चव्हाण हे या सगळ्या पराभवाला जबाबदार आहेत असं सांगितलं गेलं आणि त्यानंतर मग शंकरराव चव्हाणांचं मुख्यमंत्रीपद गेलं, वसंतदादा पाटील मुख्यमंत्री झाले, असं सगळं झालं. पण मीनवाईल सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की मीनवाईल काँग्रेस फुटली आणि काँग्रेस फुटल्यानंतर काँग्रेसचे जे दोन विभाग झाले त्याच्यामध्ये इंदिरा गांधींचा पक्ष वेगळा होता आणि दुसऱ्या पक्षामध्ये यशवंतराव चव्हाण, काँग्रेस you, Yashwantrao Chavan आणि शरद पवार हे दोघेही विरोधी काँग्रेसमध्ये गेले. त्यानंतर अर्थातच विधानसभेची निवडणूक झाली महाराष्ट्रामध्ये. हा घटनाक्रम जरा नीट समजून घ्या, कारण आत्ता जे घडलं महाराष्ट्रामध्ये अगदी तसंच जवळपास त्यावेळी घडलं होतं हे लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे बाकीचे सगळे पक्ष, पक्षीय मतभेद आणि आयडिओलॉजी, वादविवाद वगैरे हा मुद्दा वेगळा, पण साधारणपणे काय घडलं जरा समजून घेतलं पाहिजे. 1978मध्ये महाराष्ट्रामध्ये विधानसभेची निवडणूक झाली आणि विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर सर्वाधिक जागा मिळाल्या जनता पक्षाला, म्हणजे भारतीय जनता पक्षाचा जो पूर्वसूरी आहे त्या जनता पक्षाला सर्वाधिक जागा मिळाल्या, 99 जागा मिळाल्या. सिंगल लार्जेस्ट पार्टी हा जनता पक्ष होता. पण जनता पक्षाला दूर ठेवण्यासाठी काँग्रेस आणि दुसरी काँग्रेस म्हणजे काँग्रेस आय आणि काँग्रेस यू हे दोन्ही पक्ष, जे खरं म्हणजे फुटलेली होती काँग्रेस, एकमेकांच्या विरोधामध्ये लढलेले होते, पण तरीही दोन्ही काँग्रेस एकत्र आल्या आणि त्यांनी सरकार स्थापन केलं. ज्याप्रमाणे 2019च्या निवडणुकीमध्ये प्रत्यक्षामध्ये सर्वाधिक जागा मिळाल्या होत्या भारतीय जनता पक्षाला, पण भारतीय जनता पक्षाला बाजूला ठेवून काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना एकत्र आले आणि त्यांनी सरकार बनवलं, महाविकास आघाडी सरकार. त्याचप्रमाणे काँग्रेस यू आणि काँग्रेस आय या दोघांनी सरकार बनवलं. त्या सरकारचे मुख्यमंत्री झाले वसंतदादा पाटील, जे होते काँग्रेस यू गटाचे, कारण त्यांना जागा जास्त होत्या, आणि काँग्रेस आयचे नाशिकराव तिरपुडे हे झाले उपमुख्यमंत्री. सरकार स्थापन झालं, सुरू झालं, पण त्यामध्ये काही अडचणी झाल्या आणि त्याच्यानंतर आपल्याकडे झाला तसाच गुवाहाटीचा प्रयोग तेव्हाही झाला आणि मग हे सरकार पाडलं पाहिजे अशी प्रबळ इच्छा अनेकांच्या मनात निर्माण झाली. शरद पवार हे त्या सगळ्याचे अर्थातच म्होरके होते आणि मग सरकार पाडलं गेलं, वसंतदादा पाटलांचं सरकार पाडलं गेलं. वसंतदादा पाटलांच्या पाठीमध्ये शरद पवारांनी खंजीर खुपसला. हे जे काही नेहमी म्हटलं जातं तो खंजीर हाच होता की शरद पवारांना पुढे केलं गेलं, किंबहुना शरद पवार उत्सुकच होते, सरकार पाडलं गेलं आणि सरकार पाडल्यानंतर मग पुलोदचा प्रयोग झाला. पुलोदचा प्रयोग झाला 1978मध्ये, पुलोदचं सरकार स्थापन झालं, शरद पवार मुख्यमंत्री झाले. अवघ्या 38 वर्षांचे शरद पवार हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. वसंतदादा पाटील मुख्यमंत्री पदावरून पाय उतार झाले, नवं सरकार स्थापन झालं. आणि गंमत बघा, जे शंकरराव चव्हाण हे वसंतदादा पाटलांच्या पूर्वी मुख्यमंत्री होते, त्या शंकरराव चव्हाणांनी शरद पवारांच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री म्हणून शपथ घेतली. नंतर त्यांचे चिरंजीव अशोक चव्हाण यांनी हे केलं, मुख्यमंत्रीपद गेल्यानंतर मंत्री म्हणून शपथ घेतली. पण याचं कारण असं होतं की शंकरराव चव्हाणांना काही वाटेल ते झालं तरी वसंतदादा पाटील पायउतार झाले पाहिजेत अशी त्यांची इच्छा होती, कारण शंकरराव चव्हाणांना पायउतार करूनच वसंतदादा पाटील हे मुख्यमंत्री झालेले होते. एनिवे, पुलोचा प्रयोग झाला आणि पुलोचा प्रयोग झाल्यानंतर मी मगाशी म्हटल्याप्रमाणे शरद पवार मुख्यमंत्री झाले. लोक माझे सांगाती नावाचं आत्मचरित्र शरद पवारांचं आहे. त्यामध्ये शरद पवारांनी मांडलेली भूमिका जरा वेगळी आहे. ते असं म्हणतात की हा निर्णय माझा एकट्याचा नव्हता, आम्ही श्रेष्ठींशी बोललो होतो आणि सगळ्यांचाच हा निर्णय होता. नासिकराव तिरपुडे हे काँग्रेसचे होते आणि ते उपमुख्यमंत्री होते, पण त्यांचा एकूणच जो काही ज्या प्रकारे ते वागत होते, इंदिरा गांधींचे आपण महाराष्ट्रातले स्पाय आहोत, गुप्तहेर आहोत वगैरे अशा प्रकारे त्यांचं वर्तन होतं आणि त्यामुळे सगळे दुखावलेले होते. त्यामुळे नासिकराव तिरपुडेंमुळे हे सरकार आता पडलं पाहिजे अशी इच्छा बहुतेकांची होती. मी फक्त पुढाकार घेतला आणि बाकी जुळवाजुळव केली, पण श्रेष्ठींचा म्हणजे अर्थातच कंसात यशवंतराव चव्हाण यांचा त्याला पाठिंबा होता असं त्यांचं म्हणणं आहे, असं शरद पवारांचं म्हणणं आहे. पण प्रत्यक्षामध्ये यशवंतरावांचा पाठिंबा होता की नाही हे माहीत नाही. पण तेव्हा मात्र अनेक जण सांगतात की तेव्हा महाराष्ट्र टाइम्समध्ये अग्रलेख आला होता आणि गोविंद तळवलकर हे संपादक होते मटाचे. गोविंद तळवलकर आणि यशवंतराव चव्हाण यांचे संबंध फारच जिव्हाळ्याचे, फारच जवळचे होते आणि यशवंतराव चव्हाण जे बोलतात ते तळवलकर बरोबर टिपतात असं म्हटलं जायचं. तेव्हा त्यांनी हे राज्य जावे ही श्रींची इच्छा असं म्हटलं होतं, त्यामुळे ही इच्छा श्रेष्ठींची होती असंही मानलं गेलं. पण एनिवे जे काही झालं ते झालं. शरद पवार मुख्यमंत्री झाले. 1978मध्ये शरद पवार मुख्यमंत्री झाले आणि त्याच्यानंतर 1980मध्ये लोकसभा निवडणूक झाली. कारण इंदिरा गांधींचा पराभव करून जे सरकार जनता पक्षाचं आघाडीचं सत्तेवर आलं होतं ते त्यांच्या आंतरविरोधांमुळे कोसळलं, अल्पावधीत कोसळलं. मुदतपूर्व निवडणुका झाल्या. मुदतपूर्व निवडणुका झाल्यानंतर त्या निवडणुकांमध्ये मात्र इंदिरा गांधींच्या पक्षाचा प्रचंड मोठा विजय झाला. इंदिरा गांधी पुन्हा पंतप्रधान झाल्या आणि पंतप्रधान झाल्यानंतर इंदिरा गांधींनी जी राज्य सरकार बरखास्त केली त्यामध्ये महाराष्ट्रातलं पुलोद सरकार हे सुद्धा होतं. अजित पवार असं म्हणतायत की शरद पवारांनी 38व्या वर्षी जो प्रयोग केला तो प्रयोग मी 60व्या वर्षी करतोय. अजित पवारांना हे माहिती नाही की तो प्रयोग केल्यानंतर शरद पवारांचं काय झालं. एक लक्षात घ्या, शरद पवार हे तेव्हा मुख्यमंत्री झाले पण त्यांचं मुख्यमंत्रीपद आऊट घटकेचं ठरलं. शरद पवार 1978 ते 1980 उनीपुरी 2 वर्ष, 2 वर्ष पण पूर्ण नाहीत, 2 वर्ष मुख्यमंत्री झाले, मुख्यमंत्री राहिले, नंतर मुख्यमंत्रीपद गेलं, त्यानंतर इंदिरा गांधी पंतप्रधान झाल्या आणि शरद पवारांची अवस्था अतिशय बिकट झाली. कारण शरद पवारांचं मुख्यमंत्रीपद पण गेलं, त्याचवेळी राज्यातली सत्ता गेली, केंद्रातली सत्ता गेली आणि इंदिरा गांधी या अतिशय शक्तिशाली नेत्या म्हणून पुढे आल्या. शरद पवारांना आणि त्यांच्या यशवंतराव चव्हाणांना सुद्धा साधारणपणे असं वाटत होतं की खरं म्हणजे इंदिरा गांधींचं नाणं आता चालणार नाही. आणीबाणीनंतर इंदिरा गांधी क्षीण झालेले आहेत, इंदिरा गांधी दुबळ्या झालेल्या आहेत, त्यामुळे इंदिरा गांधींचा आता पराभव होईल, इंदिरा गांधी पुन्हा एकदा भारताच्या राजकारणाच्या मुख्य पटलावर येणार नाहीत असं बहुधा यशवंतरावांना वाटत असावं. तसंच बहुधा त्यांच्या मानसपुत्राला म्हणजे शरद पवारांना वाटलं असावं. पण त्या इंदिरा गांधी होत्या, त्या अल्पावधीत पुन्हा त्वेषानं परतल्या. गंमत बघा की ज्या इंदिरा गांधी स्वतः लोकसभा निवडणुकीमध्ये पराभूत झाल्या होत्या, व्यक्तिशः पराभूत झाल्या होत्या, त्या इंदिरा गांधी नंतर मात्र देशभरामध्ये तेजानं तळपल्या, पुन्हा निवडून आल्या, पंतप्रधान झाल्या, काँग्रेसला पुन्हा सत्ता मिळाली आणि मग या सगळ्याच विरोधकांचं फार कठीण झालं. यशवंतराव चव्हाणांची अवस्था कठीण झाली, ती स्थिती शरद पवारांची पण होती. म्हणजे 1980 ते 1986 शरद पवारांना अक्षरशः विरोधी पक्षामध्ये त्यांना ज्या प्रकारे काढावी लागली तो कालखंड त्यांच्या लेखी फारच कठीण होता. अजित पवारांनी हे पण लक्षात घेतलं पाहिजे की 38व्या वर्षी जेव्हा शरद पवारांनी हा निर्णय घेतला तेव्हा त्याच्यानंतर त्यांची अवस्था काय झाली. अजित पवारांनी 60व्या वर्षी हा निर्णय घेतला, अजित पवारांची उद्या अवस्था काय होईल माहिती नाही. पण आणखी एक मुद्दा तेवढाच महत्त्वाचा आहे, तो मुद्दा असा की अजित पवारांचं वय आता बऱ्यापैकी झालंय, ते 60+ आहेत. त्यामुळे उद्या अजित पवारांच्या वाट्याला हे सगळं आलं तर त्यावर मात करण्याची हिंमत आणि क्षमता असावी एवढं अजित पवारांचं वय आहे का? शरद पवारांच्या हातामध्ये वय होतं, त्यामुळे ते मुख्यमंत्री फार तरुणपणी झाले, त्यांचं वय होतं 38, मुख्यमंत्रीपद गेलं तेव्हा त्यांचं वय होतं 40. त्यानंतर जवळपास 46 वर्षापर्यंत त्यांची ससे होलपट झाली, त्यांची अवस्था अतिशय वाईट झाली. विरोधक म्हणून त्यांनी काम केलं नाही असं नाही, पण अवस्था बिकट होती. 1984ला इंदिरा गांधी गेल्या नसत्या तर कदाचित शरद पवारांची अवस्था आणखी वाईट झाली असती. 1984ला इंदिरा गांधींचा मृत्यू झाला, त्यांची हत्या झाली. त्यानंतर राजीव गांधी सत्तेमध्ये आले, पंतप्रधान झाले. राजीव गांधींना खरं म्हणजे खूप चांगलं बहुमत मिळालेलं होतं, किंबहुना विक्रमी बहुमत त्यांना मिळालेलं होतं. पण तरीसुद्धा काँग्रेसमधल्या सगळ्या जुन्या दुखावलेल्या घटकांना एकत्र करून त्यांना नवा पक्ष बांधायचा होता आणि त्यांना असं वाटलं की शरद पवार त्या अनुषंगाने महत्त्वाचे आहेत आणि म्हणून मग त्यांनी शरद पवारांना काँग्रेसमध्ये पुन्हा घेतलं. औरंगाबादमध्ये झालेल्या कार्यक्रमात शरद पवार पुन्हा काँग्रेसमध्ये परतले आणि त्यानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पण झाले. आता यात आणखी एक गंमत आहे. गंमत अशी की ज्याप्रमाणे इंदिरा गांधी चालणार नाहीत आणीबाणीनंतर आणि ते आता पराभूत होतील, त्यामुळे त्यांच्या गटात जाण्यापेक्षा त्यांच्या विरोधी गटामध्ये जाणं हे जास्त श्रेयस्कर आहे, सोपं आहे, असा आडाखा शरद पवारांचा होता आणि तो चुकला. तसाच शरद पवारांचा आडाखा पुन्हा एकदा चुकला. राजीव गांधी गेल्यानंतर सोनिया गांधी जेव्हा आल्या निवडणुकीच्या राजकारणामध्ये शरद पवारांचा असा कयास होता की सोनिया गांधी चालणार नाहीत. खरं म्हणजे गंमत बघा की ज्या सोनिया गांधी म्हणजे जेव्हा राजीव गांधी पंतप्रधान होते तेव्हा सत्तेकडे फिरकल्या पण नाहीत, ते काँग्रेसच्या प्राथमिक सदस्य सुद्धा नव्हत्या. त्यानंतर सत्ता गेली काँग्रेसची, 1991मध्ये राजीव गांधी गेले. 1991मध्ये लोकसभा निवडणूक झाली. त्या लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसला स्पष्ट नाही पण बहुमत मिळालं, त्या अर्थानं आघाडीला सत्ता मिळाली, सत्ता आली. त्याही कालावधीमध्ये 1991 ते 1996 सोनिया गांधी राजकारणाकडे, काँग्रेसकडे फिरकल्या नाहीत. पण जेव्हा 1996मध्ये काँग्रेसची सत्ता गेली तेव्हा मात्र त्या काँग्रेस पक्षामध्ये आल्या आणि त्या काँग्रेसच्या प्राथमिक सदस्य झाल्या. आणि मग काँग्रेस पक्षामध्ये आता मला काम करावं लागणार आहे, कारण काँग्रेसची अवस्था वाईट झाली आहे, आता ही जबाबदारी माझी आहे असं मानून सोनिया गांधी उभ्या राहिल्या. आणि त्यानंतर पुढे काय झालं आपण बघितलंय. पण तेव्हा सोनिया गांधी चालतील असं काही शरद पवारांना वाटत नव्हतं. ज्या राजीव गांधींमुळे शरद पवारांचं राजकीय पुनर्वसन झालं त्या राजीव गांधींची पत्नी चालेल राजकारणामध्ये असं शरद पवारांना वाटलं नाही. त्यामुळे शरद पवारांनी सोनिया गांधींच्या विदेशी मुद्द्याच्या मुळावर किंवा विदेशी मुळाच्या मुद्द्यावर त्यांनी पक्ष सोडला आणि वेगळा पक्ष स्थापन केला, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष 1999. पण शरद पवारांचा हाही आडाखा पूर्णपणे चुकला. शरद पवारांना राजकारण खूप कळतं असं कोणी कितीही म्हटलं तर शरद पवारांचे चुकलेले आडाखे त्याहून जास्त आहेत. शरद पवारांचा आडाखा पूर्णपणे चुकला आणि सोनिया गांधी एवढ्या चालल्या की जो काँग्रेस पक्ष हा पुन्हा सत्तेमध्ये येऊच शकत नाही असं मानलं जात होतं, तो काँग्रेस पक्ष 2004मध्ये पुन्हा सत्तेमध्ये आला. आणि मग सोनिया गांधींच्या कृपेनंच, सोनिया गांधींच्या इच्छेनंच शरद पवारांना केंद्रातलं मंत्रिपद मिळालं आणि मग सगळा सन्मान मिळाला. सोनिया गांधींनी सगळं विसरून त्यांना सन्मान दिला. सगळं विसरणं, क्षमाशीलता हे सोनियांचं वैशिष्ट्य आहेच. पण मुद्दा असा, याच्यामध्ये कोणाचा गौरव किंवा काही मुद्दा नाही, घटनाक्रम कसा असतो बघा. त्यामुळे एक लक्षात घेतलं पाहिजे की जेव्हा वेगळा निर्णय घेतला जातो तेव्हा त्याची किंमत पण चुकवावी लागते. शरद पवारांनी मुख्यमंत्रीपद मिळवलं तेव्हा त्यांचं वय 38 होतं, पण लगेच 40व्या वर्षी मुख्यमंत्रीपद गेलं, पुढे 6-7 वर्ष ससे होलपट झाली, ती किंमत त्यांनी चुकवली. ही किंमत चुकवता आली पाहिजे. त्यानंतर सोनिया गांधींच्या विरोधात जाऊन त्यांनी पक्ष स्थापन केला, ती किंमत थोडीशी चुकवावी लागली, किंमत चुकवली, ती फार कमी चुकवावी लागली सोनिया गांधींच्या चांगुलपणामुळे आणि राष्ट्रवादी काँग्रेसला सुद्धा अगदी कमी वयातच फार चांगलं यश मिळाल्यामुळे. पण मुद्दा असा, अजित पवार असं म्हणतायत की 60व्या वर्षी मला वेगळा निर्णय घेणं शक्य आहे, मी तो घेतला पाहिजे. बाकीच्यांनी तर फार तारुण्यात घेतला होता, म्हणून मुद्दाम आठवण करून दिली. शरद पवारांनी निर्णय घेतला तेव्हा त्यांचं वय 38 होतं, पण 2 वर्षात त्यांचं मुख्यमंत्रीपद गेलं आणि पुढे 6 वर्ष ते विरोधी पक्षामध्ये होते.
अजित पवारांना सुद्धा हे लक्षात ठेवावं लागणार आहे. वेगळा निर्णय घेणं सोपं असतं, त्यामध्ये काही फार अडचण नसते, पण त्या निर्णयाची किंमत सुद्धा मोजावी लागते. आज अजित पवारांकडे सत्ता आहे, आज अजित पवारांकडे पद आहे, पण याचा अर्थ ते कायम राहील असंही मानण्याचं कारण नाही. राजकारण ही फार वेगळी गोष्ट आहे आणि राजकारण केवळ राजकीय नेते घडवत नसतात, ते सर्वसामान्य माणसं घडवत असतात. या सगळ्या राजकारणाचा केंद्रबिंदू शेवटी सर्वसामान्य माणूस असतो. तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला काही वाटू शकतं, जे काही वाटू शकतं ते कमेंटमध्ये लिहा. तुम्हाला असं वाटेल की असं काही नाही आहे, अजित पवारांना काहीच किंमत चुकवावी लागणार नाही, उलट पक्ष अजित पवारांनी जो निर्णय घेतला तो अत्यंत बरोबर होता. तुम्हाला असंही वाटू शकतं की अजित पवारांनी आत्ता जो काही निर्णय घेतला आहे आणि आत्ता सत्ता मिळाली आहे त्याची फार मोठी किंमत अजित पवारांना येणाऱ्या काळामध्ये चुकवावी लागणार आहे. तुम्हाला जे वाटतं ते कमेंटमध्ये लिहा आणि पुन्हा भेटू.